नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी eKYC प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने 21 फेब्रुवारी 2024पर्यंत विशेष मोहीम राबविण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहे. मित्रांनो, चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. आधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, जेणेकरून सर्वात पहिली व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण मित्रांनो, आम्ही या चॅनलवर नवनवीन शासन योजना, शासनाचे GR आणि शेतीविषयक माहिती घेऊन येत असतो. मित्रांनो, या मोहिमेअंतर्गत KYC प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाती आधार क्रमांकास जोडणे आदी बाबीची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्षम राहणं गरजेचे आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी KYC प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील OTP, सामायिक सुविधा केंद्र, PM Kisan face authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा. मित्रांनो, बँक खाती आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार संलग्न खाते उघडावे. PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. या मोहिमेत योजनेच्या निकषांच्या अधीन राहून आवश्यक बाबीची पूर्तता करून घ्यावी. या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थींनाच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ अदा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यापूर्वी राबविण्यात आलेल्या 6 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 या 45 दिवसांच्या मोहिमेदरम्यान 1,04,000 शेतकऱ्यांचे eKYC प्रमाणीकरण तसेच 3,01,000 स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी करण्यात आली. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबविण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना कृषी आयुक्तांनी निर्देश दिलेले होते. मित्रांनो, अधिक माहितीसाठी नजदीकचे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन कृषी संचालक दिलीप झेंडे यांनी केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे PM किसान योजनेच्या संदर्भातील महत्त्वाचं एक असं अपडेट होतं. भेटू नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.